मंडळी नमस्कार. पार्थ बावस्कर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. दोन तीन दिवसांपासनं आपल्या संघाचे माननीय सरसंघचालक मोहनजी भागवत ते बोलले काय की सावरकरांना भारतरत्न मिळायला पाहिजे आणि त्याच्यानंतर संपूर्ण देशभर चर्चा सुरू झाली. म्हणजे गेले दोन तीन दिवस मला फेसबुकवर, इंस्टाग्रामवर इतक्या लोकांनी मेसेजेस केले की आता खुद्द साक्षात सरसंघचालक म्हणालेले आहेत की सावरकरांना भारतरत्न मिळायला पाहिजे, आता तो मिळणार का? कदाचित आता एखाद्या क्षणी अशी घोषणा होईल की सावरकरांना केंद्र शासनाने भारतरत्न पुरस्काराने सन्मानित केलं आहे. कारण ज्या भारतीय जनता पक्षाचं सरकार गेल्या दहा बारा वर्षांपासून आपल्या देशामध्ये आहे, त्या भारतीय जनता सरकारची जी प्रेरणा आहे ते म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि त्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सरसंघचालकांनी साक्षात उद्गार केलेला आहे की सावरकरांना भारतरत्न पुरस्कार मिळायला पाहिजे. गेल्या तीन दिवसांपासनं संपूर्ण देशभरात सगळ्या वाहिन्यांनी ही चर्चा सुरू केलेली आहे की सावरकरांना भारतरत्न हवा. आज त्या विषयावरती आपण बोलणार आहोत आणि त्या विषयाबद्दलचे महत्त्वाचे कंगोरे जाणून घेणार आहोत की खरंच सावरकरांना भारतरत्न मिळणं इतकं सोपं झालंय का, की आता तो कुठलाही क्षण येईल आणि ज्या क्षणी सावरकरांना भारतरत्न जाहीर होईल आणि आपण सगळेजण सावरकर भक्त आनंदोत्सव साजरा करू. मी याबद्दल गेल्या दोन तीन दिवसांपासून विचार करत होतो. खरं तर मी शांत होतो. सरसंघचालकांचं संपूर्ण भाषण मी ऐकलं, त्यांना जी प्रश्नोत्तरं विचारण्यात आली ती प्रश्नोत्तरं मी ऐकली आणि त्या प्रश्नोत्तरांचे आणि त्यांच्या भाषणाचे जर आपण अन्वयार्थ काढायला गेलो तर खऱ्या अर्थाने सावरकर, त्यांची विचारधारा आणि मग हे भारतरत्नाचं वगैरे जे प्रकरण आहे त्याबद्दलच्या अनेक गोष्टी आपल्या लक्षात येतात. तुम्ही तो पूर्ण कार्यक्रम बघितलाय का? मी सरसंघचालकांची प्रश्नोत्तरं आणि ती तो तो सगळा कार्यक्रम बघितला. त्यातले काही महत्त्वाचे मुद्दे आधी आपण समजून घेऊयात जे फार या सगळ्या प्रकरणात आता मोलाची भूमिका बजावणार आहेत. आता या कार्यक्रमाकडे जेव्हा आपण बघतो तेव्हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शंभर वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि मग त्याच्यानंतर आपण सावरकरांचा भारतरत्न याबद्दल बोलूया. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शंभर वर्ष पूर्ण झाल्यामुळं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची भूमिका, संघाची विस्तारणारी क्षितिज याबद्दल बोलण्यासाठी भारतभरातनं काही मान्यवर आमंत्रित केले जातात, ज्या मान्यवरांची क्षणभर यादी काढून बघा. आता त्या या त्या यादीतली जी प्रमुख नावं आहेत जी मला तुम्हाला सांगायची आहेत अशी चार पाच नावं म्हणजे एक तर शिल्पा शेट्टी आहे, सलमान खान आहे, करण जोहर आहे, अनन्या पांडे आणि विकी कौशल आहे. आजच्या घडीला बॉलिवूड इंडस्ट्री जी आहे या बॉलिवूड इंडस्ट्रीतली ही अतिशय मोठी नावं आहेत. सलमान खान हा तर संघ ज्या विचारधारेमधनं येतो त्या विचारधारेचा सुद्धा नाही, तो हिंदुत्ववादी विचारधारेचा असण्याचा संबंधच नाही. करण जोहरला तुम्ही बघा, आतापर्यंत करण जोहरनी बॉलिवूडमध्ये केलेल्या सगळ्या फिल्म्स, अनन्या पांडेनी केलेल्या फिल्म्स, शिल्पा शेट्टीच्या फिल्म्स आणि म्हणजे विकी कौशलनी तरी आपण म्हणू शकतो की त्याचे तरी तसे काही सिनेमे आहेत. पण ही जी चार नावं आहेत या चार नावांचा तसा आपल्या राष्ट्रीय विचारधारेशी काहीही संबंध नाही. अशी अनेक नावं जेव्हा सरसंघचालक मोहन भागवत भाषण करत होते तेव्हा तिथे उपस्थित होती, ज्यांचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारधारेशी तसा थेट संबंध नाही. आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक अशा बॉलिवूड पुढे काय बोलले? हे तेच बॉलिवूड आहे मित्रांनो, मला आपल्याला सांगू द्या, ज्या बॉलिवूडनी आतापर्यंत आपल्या सगळ्या चित्रपटांच्या माध्यमातून अकबराचा इतिहास, आतापर्यंत सगळं मुघल कल्चर आपल्या पुढे मांडलेलं आहे. या बॉलिवूडनी कधीही हिंदू धर्माचा हिंदू धर्माचा गौरव सांगणाऱ्या किंबहुना आपली हिंदू संस्कृती आहे ती मोठ्या पडद्यावरती सांगणाऱ्या फिल्म्स कधी केलेल्या नाहीत. फार थोडक्या आणि मोजक्या फिल्म्स आहेत ज्या आत्ता आत्ता कुठेतरी सुरू झाल्यात. पण ही जी नावं तिथे उपस्थित होती त्यापैकी बहुतांश माणसं जी आहेत अशा माणसांनी आत्तापर्यंत अशा पद्धतीनं कधीही हिंदू संस्कृती पोर्ट्रे केलेली नाही. आता या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक त्या सगळ्यांच्या समोर असं म्हणतात की सावरकरांना जर भारतरत्न पुरस्कार मिळाला तर ही चांगली गोष्ट आहे. आणि त्यात ते एक महत्त्वाची गोष्ट बोलतात की भारतरत्न पुरस्कार मिळाल्यानंतर भारतरत्न पुरस्काराचा गौरव वाढणार आहे, सावरकरांचा नव्हे. याचा अर्थ स्वातंत्र्यवीर सावरकर हे भारतरत्न पुरस्काराच्या कितीतरी पल्याड गेलेत हे त्यांनी या माध्यमातून तर सांगून टाकलंय. पण आपण जर स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या चरित्राचा अभ्यास केला तर सावरकरांचं ओव्हरऑल आयुष्य आणि सावरकरांची जी आयडिओलॉजी आहे ही आयडिओलॉजी आपल्याला काय सांगते? सावरकरांच्या आयडिओलॉजीनी जे स-, प्रमुख तीन चार प्रश्न आपल्या देशापुढे मांडले आणि सावरकरांच्या आयडिओलॉजीला जर आपण फॉलो केलं, सावरकरांची विचारधारा मानली तर ज्या प्रश्नांचं निराकरण व्हायला पाहिजे अशा प्रश्नांबद्दल सरसंघचालक तिथे बोललेले आहेत. म्हणजे तुम्ही जर नीट ती प्रश्नोत्तर ऐकली तर त्यात सगळ्यात आधी म्हणजे सरसंघचालक एका महत्त्वाच्या मुद्द्यावरती बोलले. त्यांना कोणीतरी विचारलं की काय बघता तुम्ही जेव्हा आपण स्वातंत्र्याची शंभर वर्ष साजरी करू तेव्हा फोडाफोडीचं राजकारण किंवा ज्यांना असं वाटतं की बाहेरच्या शक्तींकडून भारताला धोका आहे तर भारत हा अखंड राहील का, भारताच्या अखंडत्वाबद्दल काय वाटतं? तर त्याला उत्तर देताना ते असं म्हणाले की विभाजन करणाऱ्या लोकांपेक्षा तुम्ही असं स्वप्न बघा की दोन हजार सत्तेचाळीस साली अखंड भारताचं स्वप्न पूर्ण होईल. आता अखंड भारताचं स्वप्न ही सावरकरांनी आपल्या पुढे मांडलेल्या अनेक मूलभूत गोष्टींपैकी एक प्रमुख गोष्ट आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट ते असं बोलले की घरवापसीबद्दल जेव्हा त्यांना विचारलं गेलं तेव्हा ते असं म्हणाले की जे जबरदस्तीनं धर्मांतरित केले गेलेले लोक आहेत अशांना पुन्हा हिंदू धर्मामध्ये आणणं, अशांची घरवापसी करून घेणं महत्त्वाचं आहे आणि बळजबरी हिंदूंमधून त्यांचं धर्मांतर जर होत असेल तर ते चुकीचं आहे. पुन्हा एकदा बघा, लक्षात घ्या, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी ज्या भयानक भयानक समस्या, विक्राळ स्वरूपातल्या समस्या आपल्या राष्ट्रापुढे मांडल्या त्यातली प्रमुख समस्या म्हणजे विभाजनाच्या वेळेस झालेलं, सावरकरांनी विभाजनाला विरोध केला होता. बरोबर संघाचे स्वयंसेवक सांगतात की दोन हजार सत्तेचाळीस आता तुम्ही अखंड भारताचं स्वप्न पुढे ठेवा. म्हणजे सावरकरांनी ती सिंधू नदी भारतात येण्याची जी इच्छा व्यक्त केली होती त्या सावरकरांच्या स्वप्नाकडे वाटचाल. दुसरं म्हणजे हिंदूंच्या धर्मांतरणाचा जो मुद्दा होता त्या धर्मांतरणाचा मुद्दा अशा लोकांपुढे ऐरणीवरती आणला जे बॉलिवूड लव जिहाद सारखी प्रकरणं आहेत कुठे, लव जिहाद होतोय कुठे असं मानायलाच तयार नाहीत. अशा लोकांपुढे सातत्याने गंभीरपणे हे सांगणं, त्यांच्यापुढे ठासून ही गोष्ट मांडणं की नाही, लव जिहादचा मुद्दा तुम्हाला वाटतोय तितका सोपा नाही, तो महत्वाचा आहे. आणि होय, या देशात जर हिंदूंचं बळजबरीनं धर्मांतरण होत असेल तर ते धर्मांतरण थांबवलं गेलं पाहिजे. ही सावरकर विचारातली आणखी एक दुसरी महत्वाची गोष्ट. आणि तिसरा एक महत्वाचा मुद्दा मित्रांनो त्यांनी मांडला तो म्हणजे सामाजिक समरसतेचा. अंदमानातनं मुक्तता झाल्यानंतर स्वातंत्र्यवीर सावरकर जेव्हा स्थानबद्धतेमध्ये होते त्या स्थानबद्धतेच्या त्यांच्या सगळ्या काळामध्ये सावरकरांनी त्या समाजाच्या बांधणीसाठी आणि जातीमुक्तीसाठी मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन केलं. आणि आपण जेव्हा त्या जातीभेद सोडून देऊ आणि हिंदू म्हणून एक होऊ तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्यात भेद होऊ शकणार नाही, ही भूमिका मांडली. या तीन सावरकरांच्या प्रमुख भूमिका इनडायरेक्टली सरसंघचालकांच्या भाषणातनं अतिशय प्रमुखपणे मांडल्या गेल्या. या सगळ्यावरती कोटी करणारं एक वाक्य आदरणीय सरसंघचालक त्याच्यामध्ये बोलले आणि ते वाक्य असं आहे, त्यांना जेव्हा विचारलं की कोण होऊ शकतो संघाचा स्वयंसेवक, तो अमुक अमुक एका जातीचा होऊ शकतो का, त्यांनी असं सांगितलं की ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र यांच्या पलीकडे जाऊन तो ना ब्राह्मण होऊ शकत, ना क्षत्रिय होऊ शकत, ना वैश्य, ना शूद्र, संघाचा स्वयंसेवक हा हिंदू होऊ शकतो. मला अशी घटना आठवत नाही की इतक्या मोठ्या प्रमाणात बॉलिवूड जमलंय, इतक्या मोठ्या प्रमाणात बाकी व्यासपीठांवर स्वतःला सेक्युलर म्हणून घेण्यासाठी जे कलाकार आतुर झालेले असतात अशा कलावंतांसमोर एका संघटनेचा प्रमुख जातो आणि तो प्रमुख असं सांगतो की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा पुढचा प्रमुख फक्त आणि फक्त हिंदू होऊ शकतो. तो माणूस ठासून आपली भूमिका मांडतो आणि असं सांगतो की होय, या देशामध्ये हिंदूंच्या धर्मांतरणाचा आणि लव जिहाद सारखा प्रश्न विक्राळ स्वरूपात आलेला आहे. तो माणूस असं सांगतो की हो, अखंड भारताचं स्वप्न आम्ही हिंदूंनी बघितलेलं आहे आणि ते हिंदूंचं अखंड भारताचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार आहोत. ही सगळी जी वैचारिक बैठक आहे ही वैचारिक बैठक सावरकरांची आहे मित्रांनो. आणि मग याच्या जोडीला जेव्हा आदरणीय सरसंघचालक विधान करतात की आता जर माझ्यासमोर असा प्रस्ताव आला किंवा जर माझ्यासमोर असं सांगितलं गेलं की सावरकरांना भारतरत्न मिळायला पाहिजे का, तर मी अशी शिफारस करेल की हो, स्वातंत्र्यवीर सावरकरांना भारतरत्न मिळायला पाहिजे. आणि त्यात ते पुढे असं बोललेले आहेत की भारतरत्न मिळो न मिळो, लोकांनी त्यांना स्वातंत्र्यवीर ही जी पदवी दिलेली आहे ती स्वातंत्र्यवीर ही पदवी अशा कित्येक भारतरत्न पदव्यांपेक्षा मोठी आहे, मोलाची आहे आणि महत्वाची आहे. मित्रांनो, ह्या आत्तापर्यंतचा आपण इतिहास बघा, बॉलिवूडनी साधारणपणे सातत्याने मोहनदास करमचंद गांधी किंवा नेहरू किंवा अशाच पद्धतीनं पोर्ट्रे केलं की धर्म वगैरे काही या गोष्टी मानायच्या नाहीत. त्या बॉलिवूडची तमाम प्रमुख मंडळी समोर असताना सरसंघचालक जेव्हा असं म्हणतात, जेव्हा हिंदुत्वाबद्दल बोलतात, तेव्हा त्या कार्यक्रमाला एक वेगळेपण प्राप्त होतं, एक वेगळं वलय प्राप्त होतं. आणि त्यात जेव्हा सावरकरांचा उल्लेख होतो तेव्हा संपूर्ण सभागृह टाळ्यांचा कडकडाट करतं. सावरकरांच्या मुद्द्यावरती संपूर्ण स सभागृह एक आपल्या देशाची प्रातिनिधिक भावना व्यक्त करतं आणि असं सांगतं की हो, आता या देशामध्ये गांधी विचारांपेक्षा सावरकर विचारांना प्राधान्य आहे. मला असं वाटतं फार क्वचित गांधींचा उल्लेख आला असेल, पण त्या कार्यक्रमात सातत्याने हिंदू, हिंदुत्व, हिंदूंचा अखंड म्हणजे अखंड भारताचा संकल्प आणि स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे वारंवार उल्लेख आले. भाषेबद्दल ते बोलले, त्यांनी ज्ञानेश्वरांपासून त्यांच्या विवेचनाची सुरुवात केली आणि ते सावरकरांपर्यंत आले. कधीही आपले हे सगळे संत, कधीही आपले हे जे सगळे वैदिक वाङ्मयातले विचार आहेत, कधीही सावरकरांनी सांगितलेले हिंदुत्वाचे विचार आहेत, हे जाहीरपणे अशा लोकांपुढे मांडले गेलेले नव्हते. या माध्यमातून ते मांडले गेले आणि गपचूप गपगुमान ही माणसं समोर बसून ऐकत होती आणि त्याच्यावरती कार्यक्रम झाल्यानंतर त्यांनी ज्या प्रतिक्रिया दिल्या त्या प्रतिक्रिया सुद्धा अतिशय बोलक्या होत्या. म्हणून मी जेव्हा या भाषणाकडे बघतो, म्हणून मी जेव्हा या कार्यक्रमाकडे बघतो आणि म्हणून सरसंघचालकांनी त्यांच्या समोर जेव्हा असं वक्तव्य केलेलं आहे की स्वातंत्र्यवीर सावरकर हा माणूस तमाम भारतरत्नांच्या पलीकडचा आहे, तेव्हा त्याला अधिक मोल ठरतं. मी तुमच्यासाठी यादी घेऊन आलेलो आहे मित्रांनो. आतापर्यंत एकोणावीसशे सत्तेचाळीस नंतर आपल्या देशामध्ये ज्या ज्या मंडळींना भारतरत्न पुरस्कार दिला गेला आणि भारतरत्न पुरस्कारांनी सन्मानित कर केलं गेलं अशांची यादी मी आता आपल्या पुढे वाचणार आहे. आपण ती यादी जरूर ऐका आणि त्या यादीतली काही निवडक नावं मी तुमच्या पुढे मांडल्यानंतर मग तुमच्या असं लक्षात येईल की स्वातंत्र्यवीर सावरकर या यादीत बसतात का. आपण भारतरत्न पुरस्कारांची यादी वाचूयात. सर्वपल्ली राधाकृष्णन एकोणावीसशे चोपन्न, चक्रवर्ती राजगोपालाचारी, चंद्रशेखर व्यंकटरमण, भगवान दास, मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या, जवाहरलाल नेहरू, गोविंद वल्लभ पंत, धोंडो केशव कर्वे, बिधानचंद्र राय, पुरुषोत्तमदास टंडन, राजेंद्र प्रसाद, झाकीर हुसेन, पावा काणे, लालबहादूर शास्त्री, इंदिरा गांधी, V V Giri, K Kamaraj, Mother Teresa, Vinoba Bhave, Abdul Khan, Ghaffar Khan, मादरुन गोपालन मारुदुन Gopalan Ramachandra, Bhimrao Ambedkar, Nelson Mandela, Rajiv Gandhi, Vallabhbhai Patel, Morarji Desai, Maulana Abul Kalam Azad, Ratan Tata, Satyajit Ray, Abdul Kalam, Gulzarilal Nanda, Aruna Asaf Ali, S M Subbulakshmi, Chidambaram Subramaniam, Jayaprakash Narayan, Ravishankar, Amartya Sen, Gopinath Bordoloi, Lata Mangeshkar, Ustad Bismillah Khan, Bhimsen Joshi, Sachin Tendulkar, C N R Rao, Atal Bihari Vajpayee, Madan Mohan Malaviya, Nanaji Deshmukh, Bhupen Hazarika, Pranab Mukherjee, M Swaminathan, Lalkrishna Advani, Chaudhary Charan Singh, V V P Narasimha Rao आणि कर्पुरी ठाकूर अशी माणसं या भारतरत्नांच्या यादीमध्ये आहेत. आता एक म्हणजे अशी गोष्ट मी आपल्याला खरं तर जाहीरपणे सांगायला हवी की दहा वर्ष झालं संघप्रणित भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे. त्यांना खरंच मनापासून असं वाटलं असतं की या यादीत सावरकरांचं नाव असावं तर त्यांना थांबवणारं कोणी नाही आहे. हा जो एक तमाम आटापिटा अनेक सावरकर, मी स्वतः सावरकर विचारांचा अभ्यासक आहे आणि मी स्वतः अंदमानात सावरकरांवरती सर्वाधिक व्याख्यानं गेल्या काही वर्षात दिलेली आहेत, त्यामुळे मला माहिती आहे की यांच्या यादीत सावरकरांचं नाव जोडणं सरकारला अजिबात अवघड नाही आहे. पण मुद्दा हा आहे ना मित्रांनो की सावरकर या माणसांच्या यादीत बसणं डिझर्व करतात की यांच्या पलीकडे जाऊन काहीतरी काम सावरकरांनी केलेलं आहे.
मला आपल्याला सांगू द्या, स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये ज्या दोन प्रमुख विचारधारा आपल्या देशामध्ये होत्या त्या दोन प्रमुख विचारधारांचं प्रतिनिधित्व करणारी ही दोन माणसं, म्हणजे एकीकडे मोहनदास करमचंद गांधी आणि दुसरीकडे स्वातंत्र्यवीर सावरकर. त्यातली अहिंसावादी विचारसरणीची जी सगळी नेतृत्वाची धुरा आहे ती मांडणारे गांधी या यादीमध्ये नाहीत. त्या गांधींना आपण या यादीच्या पलीकडचं जर मानतो तर त्याच्याही वरचढ आणि विजयी, म्हणजे तो गांधीवाद आज सपशेलपणे फोल आहे, पण त्याच्या वरचढ ठरलेला सावरकरवाद जर त्या यादीत बसत नसेल तर निश्चितपणे सावरकरवाद हा या लोकांपेक्षा कितीतरी पलीकडे गेलेला आहे. म्हणून माझी केंद्र शासनाला विनंती आहे की या यादीत सावरकरांचं नाव घालण्यापेक्षा भारतरत्न पुरस्काराच्या तोडीचा एक सावरकर पुरस्कार तयार करा आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या नावाने आधुनिक पद्धतीनं आधुनिक राजकारणामध्ये एक विश विविक्षित पैलून काम करणाऱ्या लोकांच्या नावे हा पुरस्कार द्यायला लागा. भारतरत्नांच्या आत्तापर्यंतच्या यादीच्या कितीतरी पुढे गेलेले आमचे सावरकर आहेत. जगाला एक वेगळा संदेश देणारे, जगाला आपण काहीतरी वेगळं केलं पाहिजे, जगाला दार्शनिक असलेले सावरकरांचे आज विचार आहेत. जगातले प्रमुख अनेक देश आहेत जे फक्त आणि फक्त सावरकरांच्या विचारांनी चालतात. त्यामुळे मला प्रामाणिक म्हणून जर विचाराल तर केंद्र सरकारने कितीही ठरवलं तरी या यादीत सावरकर बसत नाही. या यादीच्या कितीतरी पुढे कितीतरी पल्याड स्वातंत्र्यवीर सावरकर गेलेले आहेत. जरी सरसंघचालकांच्या मागणीनुसार किंवा आग्रहानुसार पुढे मागे सावरकरांना भारतरत्न पुरस्कार दिला गेला तरी सुद्धा सावरकर प्रेमींनी आणि सगळ्याच तमाम देशवासियांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की सावरकर या पुरस्कारांना मोठे होणार नाही आहेत, सावरकरांमुळं हा पुरस्कार मोठा होणार आहे. हे जे सरसंघचालक बोलले ते अत्यंत महत्त्वाचं आहे. माझी तमाम सावरकर प्रेमींना विनंती आहे की तुम्ही मागणी करू नका, आमच्या पदरात पाडा एखादा पुरस्कार अशी मागणी कधीही करायची नसते. आपलं नाणं इतकं खणखणीत आहे, आपले सावरकर इतके ग्रेट आहे की जगातले अनेक देश आज त्या सावरकरांचं तत्वज्ञान आचरतात. त्यामुळे त्या सावरकरांच्या तत्वज्ञानाला ना कुठेतरी भारतरत्नाच्या कोंदण्याची गरज नाही आहे. त्यामुळे सावरकरांना भारतरत्न मिळेल की नाही ही चर्चा आता सोडून द्या. सावरकर प्रेमींनो, तुम्हाला तमाम सावरकर प्रेमींना माझी विनंती आहे की सावरकरांना भारतरत्न द्या अशी मागणीच करू नका. या सगळ्याच्या पलीकडे आपण जेव्हा सावरकरांना मानायला लागू तेव्हा खऱ्या अर्थाने बदल घडेल. त्या सभागृहात त्यावेळी जो टाळ्यांचा कडकडाट झाला ना, तो कडकडाट एखाद्या पुरस्कारापेक्षा कितीतरी मोठा होता. तुम्हाला काय वाटतं? सरसंघचालकांचं संपूर्ण भाषण आणि ती प्रश्नोत्तर तुम्ही वाचली आहेत का? आणि त्या प्रश्नोत्तरांमधनं किंवा त्या सगळ्या त्यांच्या बोलण्यामधनं सावरकर विचार कितपत त्यांनी मांडलाय याबद्दल तुम्हाला काय वाटतं जरा कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. आणि सातत्याने सगळे जे सावरकर प्रेमी म्हणतात ना, नाही नाही भारतरत्न दिला पाहिजे, काही गरज नाही आहे, हा जो एक वेगळा विचार मी मांडलाय त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. आणि ही भूमिका बघा, बॉलिवूड समोर आत्तापर्यंत जे मांडलं गेलं नाही ते छातीठोकपणे जे सांगलं सांगितलं गेलंय सरसंघचालकांच्या माध्यमातून, ते तुम्हाला पटतंय का?
ही एक वेगळी भूमिका आणि हा एक वेगळा अँगल मांडायचा प्रयत्न केला आहे. तो जर पटत असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त सावरकर प्रेमींपर्यंत पोचवा आणि खरंच तुम्हाला जर हे पटतंय की सावरकर भारतरत्नपेक्षा पलीकडे गेलेले आहेत तर कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत नोंदवा आणि पार्थ बावस्कर ऑफिशियल या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करा, आपल्या फीडवरती हा व्हिडिओ शेअर करा, आपल्या ग्रुपमध्ये तमाम सावरकर प्रेमींपर्यंत ही एक वेगळी भूमिका पोचू देत. आणि फेसबुक इंस्टाग्रामवर सुद्धा मी या विषयावरती बोलत असतो, त्या विषयावरती सुद्धा आपण बोलत राहूयात. आणि पुढचा भाग एका वेगळ्या विषयावरती येणार आहे, जो हिंदूंच्या धर्मांतरणाबद्दलचा किंवा जबरदस्तीनं जी हिंदूंची धर्मांतरण केली जातात त्याच्याबद्दलचा तो एक भाग पेंडिंग आहे. मध्ये हा विषय आला, त्यामुळे आता पुन्हा हा एक विषय आणि हा नवा भाग करायला लागला, त्यामुळे तो भाग आता लवकरच येईल. शनिवार किंवा रविवारी मी तो भाग अपलोड करेल, त्या भागाची वाट बघा. तोवर सबस्क्राईब करून ठेवा आणि शेअर करून ठेवा. भेटूया पुढच्या भागात. नमस्कार.